आज लोक अदालतीमध्ये तडजोडी करता जे लोक आलेले आहेत त्यांचा फैसला आजच होतो आहे. आजच या क्षणाला त्या माणसानं मानसिकता ठेवली की आज मला तडजोड करायची आहे. फॅमिली मॅटर असेल, त्यांना ठरवलं की तडजोड करायची आहे. 138चे चेक बाउन्सिंगचे मॅटर असतील, तुमचे काही कोणाकडे महसूल बाकी असेल, त्यांनी ठरवलं की आज आम्हाला करायचा आहे फैसला, आजच तो फैसला होत असतो. म्हणून तुम्हाला बी त्या अनुषंगानं लोकांना सुद्धा प्रेरित केलं पाहिजे. तुमच्यावर बी लोकशाहीने अधिकारी वर्गावर बी फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे की तुम्ही समाजाची बांधिलकी ठेवली पाहिजे, लोकांची बांधिलकी ठेवली पाहिजे आणि त्या अनुषंगानं तुम्ही हे कार्य केलं पाहिजे. या संदर्भात एक शेवटचं जे वाक्य आहे ते म्हणतो की हर पल जिंदगी का, हर हर दिल में रोशनी का ये पैगाम होना चाहिए. हा जो कार्यकर्तृत्वाचा आजचा दिवस आहे ना, हर दिल पे रोशनी का ये पैगाम होना चाहिए, केस का निपटारा आज ही तमाम होना चाहिए. जे मी तुम्हाला सांगितलं लोक अदालतीचं महत्व, मित्रांनो, लोक अदालतीचं मीच महत्व की आज फास्ट, जोर, त्वरित, जलद आणि विनामूल्य जे न्यायाचं महत्व सांगितलं की हर दिल की रोशनी का ये पैगाम होना चाहिए, केस का निपटारा आज ही तमाम होना चाहिए, न्याय मिले सबको यही हमारी आस है, देश का भविष्य सुख और शांति का नाम होना चाहिए, देश का भविष्य सुख और शांति के नाम होना चाहिए. कारण झगडणारे लोक जे आहे ते देशाचं फार मोठं कर्तव्य जे आहे, देशाचं फार मोठं उत्पन्नाचा सोर्स, त्यांचे कामाचे तास, कोर्टामध्ये येण्याचे तास, याच्यामुळे देशाचंही नुकसान होत असते. तर देशाला सुख तुम्ही काय देणार आहात? तर या देशाला सुख, शांती, अमन देण्याची जबाबदारी आपण पक्षकारांची आहे, अधिकारी वर्गाची आहे आणि आपण सर्वांची आहे, हे आपण समजलं पाहिजे. एवढं बोलून आज लोक अदालतीमध्ये मी आपण सर्वांना माझ्या वतीनं, बोदवड तालुका वकील संघाच्या वतीनं विनंती करेल सर्व अधिकारी वर्गाला, पक्षकार वर्गाला की आपण जास्तीत जास्त तडजोडीची भूमिका ठेवली पाहिजे. जास्तीत जास्त तुम्हाला जो अधिकार दिला त्याचा वापर केला गेला पाहिजे आणि लोकांना काय जास्तीत जास्त जलद, फास्ट, त्वरित आणि विनामूल्य न्याय देता येईल तो देण्याचं आज काम केलं पाहिजे. हे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.